नमस्कार. सकाळी उठल्यावर चांगल्या कल्पना मनात घोळवणे यालाच व्हिज्युअलायझेशन असं म्हणतात. तीव्र इच्छा पूर्ण झाली आहे अशी मनातून कल्पना करणं, ती पूर्ण झाल्याचा आनंद व्यक्त करणं आणि मनपटलावर तिला बारीकसारीक रूपात साकारणं म्हणजेच व्हिज्युअलायझेशन. कल्पनाशक्ती ही निसर्गानं माणसाला दिलेली सर्वात अनमोल आणि सर्वात प्रभावशाली भेट आहे. कल्पनाशक्तीचा योग्य वापर केल्यास साधारण माणसाचं यशस्वी व्यक्तिमध्ये रूपांतर होतं. दररोज आपण आपली ध्येय पूर्ण झाली आहेत असं मनात घोळवलं पाहिजे. पोहण्याच्या स्पर्धेत सुवर्णपदकांची रास उभी करणारा मायकेल फेल्प्स म्हणतो, ज्यावेळी मला झोप येऊ लागते तेव्हा मला जे नक्की करायचे आहे ते मनातल्या मनात बघण्याचा मी प्रयत्न करतो. चौथं म्हणजे शरीरातून आळसाला पळवून लावण्यासाठी, शरीरातील ऊर्जा वाहती ठेवण्यासाठी, मनाने कणखर आणि आनंदी राहण्यासाठी आवश्यक असतो तो व्यायाम. शरीर आळसावलं की मन भ्रष्ट झालंच समजा. व्यायाम, योगासने, प्राणायाम यांच्या माध्यमातून ऊर्जेला वळण न दिल्यास ती अतिरिक्त बाबीकडे वळते आणि माणूस वासनांचा गुलाम बनतो. वाईट सवयीचा गुलाम झालेल्या माणसातले चैतन्य हरपते. अशा व्यक्तीला एकाएकी असल्याची जाणीव अस्वस्थ करते. तो कशावर एकाग्र होऊ शकत नाही आणि म्हणून तो आनंदी होऊ शकत नाही. मनात एक अनामिक भय तयार होते. या सगळ्या दुष्ट शृंखलेला तोडण्याचा एक उपाय म्हणजे व्यायाम करा, डिप्स मारा, सूर्यनमस्कार घाला, पुलअप्स करा, ट्रेडमिलवर घाम गाळा, प्राणायाम करा, शरीरातले चैतन्य जिवंत ठेवा व हे दररोज करा. यामुळे नवचैतन्य प्राप्त होईल. धन्यवाद.